तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी मन शांत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता मन शांत करण्यासाठी अध्यात्मामध्ये अनेक मार्ग सांगितलेले आहेत आणि त्यापैकी एक मार्ग तो म्हणजे नामस्मरण. ओके, नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण म्हणजे भक्ती मार्गातील एकमेव साधना. एकदम बरोबर, नामस्मरण ही एकमेव साधना भक्ती मार्गामध्ये सांगितलेली आहे. आता इथे अनेकांच्या मनामध्ये येईल की अरे नाही, पण भक्ती मार्गामध्ये स्तोत्र पठण असतं, पोथी पारायण असतं, मग ती साधना नाही का? नाही, ती साधना अजिबात नाही. कारण साधना कशाला म्हणतात, उपासना कशाला म्हणतात, स्पिरिच्युअल प्रॅक्टिस कशाला म्हणतात? तर ज्या क्रियेमुळे आपले सायकोलॉजिकल पॅटर्न्स इरेज होतात त्याला साधना म्हणतात. सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज का करायचे? तर मन शांत करण्यासाठी किंवा आत्मसाक्षात्काराच्या अनुभूतीसाठी सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज होणं गरजेचं असतं आणि सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज करणाऱ्या क्रियेला साधना किंवा उपासना किंवा स्पिरिच्युअल प्रॅक्टिस असे म्हणतात. आता मी इथे जे काही आत्ता बोललो ते जर डोक्यावरून गेलं असेल आणि डोक्याच्या आत जावं अशी इच्छा असेल तर आपला अध्यात्म म्हणजे काय या नावाचा एक व्हिडिओ आहे, बेचाळीस मिनिटाचा तो व्हिडिओ पहा. त्यामध्ये अध्यात्म मी बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला असता तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये येतील. आत्ता तरी इतकंच डोक्यामध्ये ठेवूयात की नामस्मरण ही एकमेव साधना भक्तिमार्गामध्ये सांगितली गेलेली आहे, कारण केवळ नामस्मरणामुळे आपले सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज होतात आणि त्यामुळे आपलं मन शांत होतं आणि आपल्याला आत्मसाक्षात्काराची देखील अनुभूती येऊ शकते. याचं एक उदाहरण म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेलेले आहेत. फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण भारत देशामध्ये आजपर्यंत अनेक संत होऊन गेलेले आहेत आणि त्यामुळे आपल्या या भारत देशाला संतांची भूमी असं देखील अनेकदा म्हणलं गेलेलं आहे. बरोबर, हे जे सगळे संत होते हे सगळे संत भक्तिमार्गातले होते आणि भक्तिमार्गामध्ये ते केवळ आणि केवळ नामस्मरणाचा वापर करत होते. कधी ऐकलंय कुठल्या संतांनी स्तोत्र म्हणलेलं, पोथी पारायण केलेलं? कधी ऐकलंय आपल्या महाराष्ट्रामधले संत किंवा स्वतः तुकाराम महाराज हे कधी स्तोत्र पठण करायचे? ते कधी पोथी पारायण करायचे नाही. ते कायम नामस्मरण करायचे, ते कायम फक्त आणि फक्त विठ्ठल विठ्ठल करायचे. बरोबर, यामागचं मुख्य कारणच हे आहे की भक्तिमार्गामध्ये एकच साधना सांगितलेली आहे आणि ती साधना म्हणजे नामस्मरण. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण या नामस्मरणाबद्दलच अजून काही इन्फॉर्मेशन जाणून घेणार आहोत. सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता नामस्मरण म्हणजे काय? तर नामस्मरण हा जो शब्द आहे हा शब्दच या शब्दाचा अर्थ काय आहे हे देखील आपल्याला सांगतो. ठीक आहे, म्हणजे काय? तर नामस्मरण या शब्दाचा अर्थ होतो की आपल्या आराध्य देवतेचं नाम सतत आपल्या स्मरणामध्ये असणं, यालाच नामस्मरण असे म्हणतात. आता आराध्य दैवत म्हणजे कोण? तर आराध्य दैवत म्हणजे एखादा देव असू शकतो की ज्या देवाच्याबद्दल तुमच्या मनामध्ये भक्तीची भावना आहे. बरोबर, त्याचबरोबर एखादे स्वामी असू शकतात, एखादे महाराज असू शकतात. तुमचं कुठलंही ज्या ज्या एंटिटीबद्दल तुमच्या मनामध्ये भक्तीची भावना आहे, ज्या एंटिटीची तुम्ही भक्ती करता, त्या एंटिटीचं नाव तुमच्या सतत स्मरणामध्ये असणं याला नामस्मरण करणं असे म्हणतात. आता नामस्मरण हे मुख्य तीन पद्धतीने करण्यात येतं. ठीक आहे, असं म्हणलं तर नामस्मरण अनेक पद्धतीने करण्यात येतं, नामस्मरणाचे अनेको प्रकार आहेत, पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नामस्मरणाचे तीनच प्रकार जाणून घेणार आहोत, कारण माझ्या दृष्टीने या तीन पद्धतीने केलेल्या नामस्मरणालाच महत्त्व आहे. मी गेल्या अठरा ते वीस वर्षामध्ये जो काही अध्यात्माचा अभ्यास केला आहे, जो काही साधनांचा अभ्यास केला आहे, त्यावरून माझं हे मत आहे की हे तीन पद्धतींनी केलेलं नामस्मरणच सगळ्यात जास्त ऑथेंटिक नामस्मरण आहे. याच्यामुळे मन शांत होण्याचा उद्देश असो किंवा आत्मसाक्षात्काराच्या अनुभूतीचा उद्देश असो, या दोन्ही उद्देशांची पूर्तता या तीन पद्धतींनी केलेल्या नामस्मरणामुळे होते. आता नामस्मरणाची सगळ्यात पहिली पद्धत ती म्हणजे मनातल्या मनामध्ये नामस्मरण करणं. ओके, आता हे कशा पद्धतीने केलं जातं तर काय नाही, आपण जसं meditation ला एखाद्या ठिकाणी बसतो, विशिष्ट पोझिशनमध्ये बसतो, सो इथे देखील आपल्याला विशिष्ट पोझिशनमध्ये बसायचं आहे. हाताची पोझिशनसुद्धा आपल्याला हवी त्या पद्धतीने असायला हवी आणि इथे आपल्याला डोळे बंद करून मनातल्या मनामध्ये नामस्मरण करायचं आहे. मनातल्या मनामध्ये म्हणजे काय, तर आपल्या ओठांची हालचाल देखील होता कामा नये. ठीक आहे, जेव्हा आपण विशिष्ट पोझिशनमध्ये विशिष्ट काळासाठी मनातल्या मनामध्ये डोळे मिटून तोंड मिटून नामस्मरण करतो, तेव्हा या प्रकारच्या नामस्मरणालाच transcendental meditation असं म्हणलं गेलेलं आहे. ओके, आता या प्रकारच्या नामस्मरणाला transcendental meditation नाव दिलं ते एकोणीसशे पन्नासच्या सुमारास असलेल्या महर्षी महेश यांनी. बरोबर, जरी transcendental meditation च्या बाबतीमध्ये महर्षी महेश यांचं नाव येत असलं तरीसुद्धा आजही transcendental meditation म्हटल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जे नाव येतं ते नाव म्हणजे gondavlekar maharaj. ओके, gondavlekar महाराजांनी श्रीराम जयराम जय जयराम हा जप सगळ्यांना सांगितलेला आहे, हे नाम सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांचा अनुग्रह ज्यांनी घेतलेला असतो, त्यांची दीक्षा ज्यांनी घेतलेली असते ते देखील त्यांची साधना म्हणून श्रीराम जयराम जय जयराम याच नामाचा जप करत असतात. बरोबर. सो मनातल्या मनामध्ये कुठलंही नाम घेऊन त्या नामाबरोबर बराच वेळ घालवणं, बराच टाइम स्पेंड करणं याला transcendental meditation असं म्हणलं जातं. हे करत असताना एकच अट आहे, ती म्हणजे आपला पूर्ण वेळ मनामध्ये केवळ आणि केवळ तेच नाम असायला हवं. जर का आपण वीस मिनिटासाठी हे करत असू तर पूर्ण वीस मिनिटं आपल्या मनामध्ये केवळ आणि केवळ हे नामच असायला हवं. ठीक आहे, मनामध्ये इतर विचार येऊ शकतात, पण इतर विचार आले की परत आपल्याला आपल्या नामावर लक्ष केंद्रित करायचं आहे. पूर्ण वीस मिनिटं हे नाम थांबता कामा नये. हे नामस्मरण करताना आपल्याला एकच नियम तंतोतंत फॉलो करायचा आहे, तो नियम म्हणजे नामस्मरण सुरू असताना पूर्ण वेळ आपल्याला शरीराची कणभर देखील हालचाल करायची नाही आहे.
ठीक आहे, आपण जर का वीस मिनिटासाठी हे नामस्मरण करणार असू तर पूर्ण वीस मिनिटं आपल्याला शरीराची कणभर देखील हालचाल करायची नाही आहे. सो हे नामस्मरण म्हणजे नामस्मरणाचा सगळ्यात इफेक्टिव्ह मार्ग आहे. याच्यामुळे मन शांत व्हायला मदत होते आणि त्याचबरोबर या मार्गाच्या थ्रू अनेक जणांनी आपले पारलौकिक उद्देश देखील अचीव केलेले आहेत. आता हे नामस्मरण केलं असता आपल्याला त्यातून काय काय फायद्यांचा लाभ होतो, तर एखादं meditation केलं असता आपल्याला मेडिटेशनमधून ज्या काही फायद्यांची अपेक्षा असते, जे काही फायदे आपल्याला एखाद्या मेडिटेशनमधून होतात ते सगळेच्या सगळे फायदे या नामस्मरणामधून देखील आपल्याला मिळत असतात. आता यानंतरचं नामस्मरण आहे ते म्हणजे तोंडाने नामस्मरण करणे. ठीक आहे, तोंडाने जेव्हा आपण नामस्मरण करतो, तोंडाने म्हणजे काय, तर ओठ हलवत मोठ्या आवाजात स्वतःला आपला आवाज ऐकू येईल इतक्या आवाजामध्ये नामस्मरण करणं. हे नामस्मरण कशा पद्धतीने केलं जातं, तर हे नामस्मरण एका ठिकाणी बसून नाही केलं जात, बरोबर. तर काम चालू असताना एकीकडे आपण हे नामस्मरण करणं अपेक्षित असतं, बरोबर. म्हणजे कसं, तर मी माझं काहीतरी डे टू डे लाईफमधले काम करत असेन, मी जर का माझं ऑफिसचं काम करत असेन, मी गाडी चालवत असेन, मी जर का स्वयंपाक करत असेन, तर या सगळ्या माझ्या ॲक्टिव्हिटीज करत असताना मी एकीकडे तोंडाने नामस्मरण करू शकतो, बरोबर. हे जे नामस्मरण आहे या नामस्मरणाचा फायदा mindfulness मेडिटेशनच्या सारखा होतो, बरोबर. mindfulness meditation सारखा फायदा होतो म्हणजे काय, तर या नामस्मरणामुळे आपलं कुठलंही काम चालू असलं तरीसुद्धा आपण पूर्णपणे वर्तमानामध्ये राहतो. आपल्या मनामध्ये भूतकाळातले किंवा भविष्यकाळातले विचार त्यावेळेला येत नाहीत. हे नामस्मरण आपण दिवसभर देखील करू शकतो, बरोबर. दिवसभर आपण आपल्या तोंडावाटे आपल्याला हव्या त्या आराध्य देवतेचं नाम घेत राहणं याला mindfulness meditation सारखं नामस्मरण म्हणलं गेलेलं आहे. या प्रकारचा नामस्मरणाचे उल्लेख इतिहासामध्ये देखील सापडतात. म्हणजे आपल्याकडे जे महाराष्ट्रामधले संत होऊन गेलेले आहेत त्या संतांनी या नामस्मरणाचा पुरेपूर वापर केलेला अनेक ठिकाणी पाहायला मिळतो, बरोबर. म्हणजे ते संत एकीकडे आपलं काम चालू असताना दुसरीकडे सतत तोंडामध्ये त्यांचं नामस्मरण चालू असायचं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातले संत गोरा कुंभार, बरोबर. आता संत गोरा कुंभार यांच्या बाबतीमध्ये असं सांगितलं जातं की ते मडकी बनवत असताना एकीकडे ते विठ्ठलाचं नामस्मरण देखील करत असत, किंवा त्यांची एक गोष्ट पण सांगितली जाते की त्या गोष्टीमध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की ते एकदा मडक्या बनवण्यासाठी चिखल तुडवत असताना विठ्ठलाचं नामस्मरण करत होते आणि असं असताना त्यांचंच मूल, त्यांचंच बाळ रांगत रांगत घरातून बाहेर येतं आणि ते जे चिखल तुडवत असतात त्या चिखलामध्ये जाऊन बसतं आणि त्यामुळे चिखल तुडवत असतानाच त्या बाळाने त्या चिखलामध्ये एंटर केलेलं असल्यामुळे एकीकडे ते नामस्मरण करत होते, त्यांना भान राहिलं नव्हतं आणि त्यांच्याच पायामुळे त्यांचंच बाळ तिकडे तुडवलं जातं.
बरोबर. आता त्या आख्यायिकेमध्ये नंतर सांगितलेलं आहे की त्या बाळाला काही होत नाही किंवा विठ्ठलाच्या कृपेमुळे ते बाळ सुखरूप राहतं असं त्या आख्यायिकेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. पण या वाटे आपल्या लक्षामध्ये येतं की डे टू डे लाईफमध्ये आपलं काम करत असताना देखील आपण नामस्मरण करत असू तर त्या नामस्मरणाच्या मार्फत देखील आपल्याला शून्यावस्थेचा अनुभव येऊ शकतो किंवा आपलं भान हरपू शकतं असं म्हणलं तरी चालेल. आता याच्यानंतरचं नामस्मरण आहे ते म्हणजे लिहून काढणे. याला अनेक ठिकाणी लिखिता असं देखील म्हणलं गेलेलं आहे. या नामस्मरणामध्ये आपल्याला केवळ नाम लिहून काढायचं आहे. या नामस्मरणाचा देखील अनेकांना मन शांत करण्यासाठी फायदा होतो. काय केलं जातं या प्रकारच्या नामस्मरणामध्ये? या प्रकारच्या नामस्मरणामध्ये एक वही केली जाते. ठीक आहे, आपल्या रोजच्या वह्या घेतल्या आणि केलं असं नाही, तर त्यासाठी एक सेपरेट वही घेतली जाते आणि त्या वहीमध्ये रोज एक पान किंवा दोन पान आपल्या आराध्य देवतेचं नाम लिहिलं जातं. बरोबर. याला लिखिता असं म्हणलं गेलेलं आहे आणि या नामस्मरणामुळे देखील अनेकांचं मन शांत होतं. अनेकांना अनेकांना नामस्मरणामधून जे काही बेनिफिट्स हवे असतात ते बेनिफिट्स यातून देखील केले जातात. या नामस्मरणाचा फायदा हा आहे की हे नामस्मरण तुम्ही कुठल्याही वेळेला कुठेही करू शकता. ठीक आहे, या नामस्मरणाला नियम कुठलेही नाही आहे, तुम्ही कुठल्याही वेळी कुठेही हे नामस्मरण करू शकता आणि अनेक जण कुठल्याही वेळी कुठेही नामस्मरण करतात देखील. ठीक आहे, सो या तीन पद्धतींनी शक्यतो नामस्मरण केलं जातं. याच्या व्यतिरिक्त देखील नामस्मरणाच्या अजून वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. ठीक आहे, पण मुख्यतः या तीन पद्धतींद्वारे नामस्मरण करण्यात येतं. आता पाहूयात नामस्मरण करताना कुठल्या प्रकारचे नियम पाळायचे असतात. आता काही जण हा प्रश्न विचारतात की किती वेळेला करायचं नामस्मरण? ठीक आहे, म्हणजे नामस्मरणासाठी माळ घ्यायची का? माळ घेतली असता एकशे आठ वेळेला नामस्मरण होतं. ठीक आहे, काही जण एक्कावन्न वेळेला करतात, काही जण एकशे एक्कावन्न वेळेला करतात. गाईज, सो इथे मी हे सांगू इच्छितो की आपण आपल्या आराध्य देवतेचं नाव किती वेळेला घेतोय याचा हिशोब नाही ठेवायची आवश्यकता. तुम्ही कितीही वेळेला घेऊ शकता, एकशे आठ वेळेलाच करायला पाहिजे असं नाही. एक्कावन्न वेळेला केलं तरी चालेल, एकशे एक्कावन्न वेळेला केलं तरी चालेल, अकरा वेळेला केलं तरी चालेल. आपण आपल्या आराध्य देवतेचं नाव घेतोय, बरोबर? तिथे हिशोब नाही ठेवायची आवश्यकता की मी किती वेळेला नाव घेतलं, कितीही वेळेला घ्या. नामस्मरण करताना कशा पद्धतीने केलं जातं? जर ट्रान्सेंडेंटल मेडिटेशनवाला नामस्मरण करत असाल, म्हणजे एके ठिकाणी बसून डोळे बंद करून मनातल्या मनामध्ये नामस्मरण करत असाल तर त्यावेळेला घड्याळ लावून केलं जातं कमीत कमी वीस मिनिटं, बरोबर? तेच जर का तुम्ही काम चालू असताना नामस्मरण करत असाल तर ते तुम्ही दिवसभर केलं तरी चालतं, त्याला वेळेचं सुद्धा बंधन नाही आहे, बरोबर? आणि जर तुम्ही लिहून काढायचं नामस्मरण करत असाल तर त्यामध्ये सुद्धा एक पान दोन पान तुम्हाला हवी तेवढी पानं तुम्ही नामस्मरण लिहून काढू शकता.
येते लक्षात? इथे मी एकशे आठ वेळेला नामस्मरण केलं की एकावन्न वेळेला केलं की अजून किती वेळेला केलं हे मोजायची आवश्यकता नाही. तुमच्याकडे जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळ तुम्ही नामस्मरण करू शकता. तुमच्या नामस्मरणाला संख्येचं बंधन नाही आहे तर वेळेचं बंधन आहे. ठीक आहे, तुमच्याकडे जर वेळ आहे तर एकशे आठपेक्षा पण जास्त वेळेला नामस्मरण करायला काय हरकत आहे? आणि जर तुमच्याकडे वेळ नाही आहे तरीसुद्धा तुम्ही नामस्मरण डोक्यात ठेवून थोडासा वेळ काढताय तर अशा वेळेला सुद्धा अकरा वेळेला नामस्मरण केलं तरी चालतं. ठीक आहे, तुमचा आराध्य दैवत रागवणार नाही आहे की बघा याने फक्त अकरा वेळेलाच नामस्मरण केलं. उलट तुमच्या आराध्य देवतेच्या मनामध्ये असेल की इतकं व्यस्त याचं शेड्यूल असूनसुद्धा त्याने अकरा वेळेला का होईना नामस्मरण करण्यासाठी वेळ काढला, किंवा थोडासा का होईना वेळ मिळाल्यावर त्याने इमिजिएटली माझं नाम घेतलं. हे जर त्याच्या मनामध्ये जर काही यायचं असेल तर या गोष्टी त्याच्या मनामध्ये येतील. तुम्ही एकशे आठ वेळेला केलं नाही, एकावन्न वेळेलाच केलं, अकराच वेळेला केलं म्हणून तो रागवणार नाही आहे, डोंट वरी. ठीक आहे, सांगायचा मुद्दा हा की कुठलीही साधना करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही किती वेळ करताय, किती वेळेला करताय हे जास्त मॅटर करत नाही. हळूहळू त्याची वेळ वाढत जाते, हळूहळू संख्यासुद्धा वाढत जाते. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे सुरुवात करणं. त्यानंतर काही जण हा प्रश्न विचारतात की नामस्मरणासाठी शुचिर्भूत झालेलं असणं आवश्यक आहे का? म्हणजे काय, तर नामस्मरणासाठी आंघोळ केलेली असायला हवी का? काही संत तुकाराम यांनी स्वतः सांगितलेलं आहे, मन नाही निर्मळ तया काय करील साबण. येते लक्षात? मन निर्मळ असू देत, मन स्वच्छ असू देत, शरीर स्वच्छ नसेल तरी चालेल. ठीक आहे, नामस्मरणासाठी आंघोळीची अट नाही. भलेही ते तुमचं आराध्य दैवत असो, मग ते पावित्र्यता जपायची असते वगैरे असं काही नसतं. येते लक्षात? मन स्वच्छ असू देत, मनामध्ये तुमच्या आराध्य देवतेबद्दल भाव असू देत, तेवढं इनफ आहे. काही तुम्हाला आंघोळीची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर सकाळी उठल्या उठल्या अंथरुणावर बसूनच जर तुम्हाला नामस्मरण करायचं असेल तुम्ही ते देखील करू शकता, काहीही हरकत नाही. तुमचा देव तुमच्यावर रागवणार नाही आहे की बघा याने आंघोळच नाही केली माझं नाव घ्यायच्या आधी. नामस्मरण न करण्याच्या या सगळ्या पळवाटा आहेत की नाही आज माझी आंघोळ नाही झालेली मग आज मी नामस्मरणच करत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याकडे अनेक मोठे मोठे संन्यासी होऊन गेलेले आहेत जे नामस्मरणाचा वापर करत होते. ठीक आहे, आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीने संन्यास घेतलेला असतो तेव्हा त्या व्यक्तीला की रोज आंघोळ करायला मिळत होती असं नाही आहे. ठीक आहे, पण नामस्मरण मात्र ते रोज करायचे. त्यामुळे मनामध्ये हे ठेवा की असा कुठलाही नियम नाही आहे नामस्मरणाला. देव पाहताना तुमचं मन पाहत असतो, शरीर पाहत नसतो. येते लक्षात? त्यामुळे मन स्वच्छ असायला हवं, मनामध्ये भाव असायला हवा. तुमच्या मनामध्ये भाव आहे की नाही? मग नामस्मरण सुरू करा. आंघोळ झाली आहे नाही झाली आहे, तुम्ही शुचिर्भूत झालाय नाही झालाय, काही मॅटर करत नाही. सो नामस्मरण करताना जर काही नियम पाळायचेच असतील तर एकच नियम किंवा दोनच नियम पाळणं आपण गरजेचं आहे. ते नियम म्हणजे एक म्हणजे तुमच्या मनामध्ये भाव असू देत आणि नंबर दोन म्हणजे नामस्मरण सातत्याने होऊ देत. हे दोनच नियम आहेत, अजून कुठलेही नियम नाही. गाईज, अध्यात्मामध्ये किंवा कुठल्याही साधनेमध्ये म्हणा, उपासनेमध्ये म्हणा, स्पिरिच्युअल प्रॅक्टिसमध्ये म्हणा, एक नियम तंतोतंत फॉलो केला जातो, तो म्हणजे सातत्य, कन्सिस्टन्सी. तुम्ही कन्सिस्टंटली जेव्हा एखादी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करता तेव्हा तुमचं मन शांत होतं, तुम्हाला त्याचे सगळे फायदे मिळत असतात. ठीक आहे, सो नामस्मरणामध्ये सुद्धा हा एकच नियम आहे, तो म्हणजे सातत्य आणि तुमच्या मनामध्ये भाव असू देत.
ठीक आहे, जेव्हा या दोन गोष्टी असतील, या दोन गोष्टी असताना अजून कुठल्याही इतर नियमांची आवश्यकता नाही. येते लक्षात? सो नामस्मरणामध्ये हे दोनच नियम फक्त फॉलो केले जातात. या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करा, कमेंटमध्ये विचारा, त्याचा उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. बरोबर. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी मन शांत असणं गरजेचं आहे. मग ते meditation च्या मार्फत करा किंवा नामस्मरणाच्या मार्फत करा. Rakesh Deshpande signing off.